कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील राजकारण सध्या रोहा नगरपालिकेच्या निवडणुकीनं ढवळून निघालंय. आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी येथे राजकीय घडामोडींना वेग आला असून ही लढत हाय व्होल्टेज होण्याची शक्यता आहे. खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला असलेल्या रोहा राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे सेना असा थेट सामना अपेक्षित आहे. एकीकडे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत भाजप युती करण्याची शक्यता वर्तवली जाते, तर दुसरीकडे शिंदे सेना एकला चलोरेच्या भूमिकेत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे स्वतः उमेदवारांची चाचपणी करतायत. यात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या इच्छुकांशी संवाद साधला जातोय. विशेष म्हणजे यंदा रोहा नगराध्यक्षपद ओबीसी महिला आरक्षित झालंय, त्यामुळे महिला उमेदवारांमध्ये देखील मोठी रस्सीखेच पाहायला मिळते.
रोहा हे माझं होमटाऊन आहे. स्वाभाविकपणाने गेले पंचवीस वर्ष रोहेकरांनी रोह्याची संधी, सेवा करण्याची संधी आम्हाला सर्वांनाच उपलब्ध करून दिली. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून म्हणून दिली. एक त्यांच्या कुटुंबातील घटक आहे असं मानून मी, आदिती, अनिकेत आम्हाला सर्वांना दिली. यावेळची सुद्धा निवडणुकीच्या निमित्ताने एक पहिला दिवस सर्वांना बोलवावं या हेतूने काल रात्री उशिरा निरोप दिल्याच्या नंतर जी अभूतपूर्व गर्दी आज या ठिकाणी झाली, सर्व तरुण महिला ज्या पद्धतीने ज्येष्ठ सहभागी झाले, मला विश्वास आहे की प्रचंड मताधिक्याने यावेळच्या सगळ्या जागांच्या वरती आम्हाला निश्चितपणाने यश मिळेल. त्यांनाही त्यांचा पूर्व इतिहास आठवत असेल, त्याच्यामुळे त्यांना ओरबडणं हा शब्द त्यांना माझ्यापेक्षा अधिक ज्ञात आहे, त्यापेक्षा अधिक काय बोलू शकत नाही. त्यांनी जे अनुभवलेलं आहे, महाडच्या जनतेने पाहिलेलं आहे अनेक वेळेला, त्यामुळे ओरबडणं हा शब्द कदाचित त्यांना माझ्यापेक्षा खूप जास्ती ज्ञान आहे. मी मागे सांगितलं की त्यांचं ज्ञान आघात आहे. एक छोटा माणूस आहे, बालिश आहे, त्याच्यामुळे मला कमी कळतं, त्यांना खूप कळतं.
रोहा अष्टमी नगरपालिका ही नेहमीच तटकरे साहेबांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्याच्यामुळे येणारी ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनिशी आम्ही लढणार आहोत. या ठिकाणी महायुतीतील काय आमचे सहकारी यांच्यासोबतसुद्धा आमची चर्चा सुरू आहे आणि जे बरोबर येतील त्यांना बरोबर घेत ह्या निवडणुकीला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सामोरे जाणार आहोत.
रोहा नगरपालिकेची निवडणूक दोन डिसेंबरला जाहीर झालेली आहे. माझ्या मुलीनेही पक्षाकडे अर्ज मागितलेला आहे. पक्षाकडे आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, मंत्री महोदया आदिती तटकरे असतील, युवा नेते अनिकेत तटकरे असतील आणि माझे सर्व माजी नगरसेवक असतील, यांच्याकडे मागणी रितसर मागणी केलेली आहे याच्यामध्ये. पण आम्ही सर्वांनी निर्णय जो काय तटकरे साहेब जो निर्णय देतील तो अंतिम असेल, पण मागण्याचा अधिकार सर्वांना आहे. त्यामुळे मी माझ्या मुलीसाठी तटकरे साहेबांकडे आणि पक्षातर पक्षाकडे अर्ज मागितलेला आहे.